नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज थोडेसे लेट उठले होते आणि उठल्या उठल्या मी खरं सांगायचं तर देवपूजा करून घेते, कारण बाहेरच्या रूमच्या झाडू मारायचा म्हटला तरी मारता येत नाही, कारण पिल्लू 10-11 वाजता उठतो. तर त्याआधी मी देवपूजा करून घेते आणि नंतर बाहेरच्या रूमचा झाडू मारून घेते. मग पिल्लू उठल्यानंतर म्हटलं अंथरुणांच्या घड्या घालून घ्याव्यात आणि अंथरुणांच्या घड्या घातल्यानंतर म्हटलं थोडंसं बाहेर जावं. आणि बाहेर म्हणजे माझ्या जुन्या घराकडेच मी जाणार होते, त्यासाठी पिल्लूला आंघोळ देखील घातली आणि त्याचा आवरून देखील घेतला आणि आम्ही निघालो बाहेर दोघे. तर मी तिकडे चालले होते, कारण मी तुम्हाला आधी बोलले होते की माझे केस फार गळतात. तर तिकडून मला जास्वंद, कोरफड आणि कढीपत्ता आणायचा होता, पण कढीपत्ता मी आणला नाही, कारण तो फार गवतात होता आणि म्हटलं साप वगैरे असेल तर काय करायचं, म्हणून म्हटलं जाऊ दे, फक्त कोरफड आणि जास्वंदीची फुलं तेवढी आणावीत. आणि जे मी हे तेल तयार करणार आहे ना, ते तेल मी लग्नाच्या आधी यूज करायचे आणि माझे केस बऱ्यापैकी म्हणजे लांब झालेले होते आणि गळायचे देखील थोडेफार कमी आलेले, तर म्हटलं तेच तेल एकदा लावून पाहावं. आणि मला वाटतं माहेरी येऊन मला 8-10 दिवस तरी झाले असतील आणि ते तेल करावं करावं म्हणते, पण वेळच नाही भेटत. तुम्ही म्हणाल की काही कामं वगैरे काहीच करत नाही मी, खरं सांगायचं तर माहेरी मम्मीच करते, अगदी थोडीफारच कामे मी करते, पण पिल्लूला सांभाळणं हे देखील काही सोपं काम नाही आहे. आणि ही आहे कोरफड आमच्या इथे, तर कोरफड फार छान आलेली आहे आणि हे लिंबूचं झाड देखील आहे, पण लिंबू ना इथे कुणीही येतं आणि घेऊन जातं, म्हणजे कॉलनीतलीच लोकं असतात तर ते घेऊन जातात. आणि ह्या कढीपत्ता पूर्ण गवतामध्ये आहे, तर म्हटलं जाऊ दे, नकोच. आणि थोडीफार जास्वंदीची फुलं देखील घेतली आणि तिथे देखील खाली गवत फार आलेलं होतं, कारण मम्मी जात नाही तिकडे. तर थोड्या वेळाने म्हटलं वरती याला घेऊन जावं, कारण इथे ना एक कोणाची माहीत नाही सायकल आहे आणि त्याला खेळायला फार आवडते. भले त्याची तिकडे मोठी गाडी आहे खेळायला, पण त्याला त्यामध्ये बसू वाटत नाही, पण ही अशी तुटलेल्या सायकलमध्ये त्याला आवडतं. तर म्हटलं जाऊ दे, कोणाची का असेना, खेळवावं त्याला थोडा वेळ, कारण मम्मी देखील बाहेर गेली होती बाजारात. आणि या सायकलची अवस्था अशी होती की ती सायकल पुढे जातच नव्हती, फक्त मागेच घेता येत होती. पण म्हटलं जाऊ दे, आता ह्याला रडवण्यापेक्षा काहीतरी करावं. त्यानंतर मम्मीने बाजारातून आल्यानंतर आणली होती लस्सी आणि ती लस्सी पिली आणि याला देखील थोडीफार दिली आणि याला अजून पाहिजे होती, पण म्हटलं नको, इकडे थोडीफार थंडी आहे, तर म्हटलं याला खोकला येईल, तर तेवढीच थोडीशी द्यावी. त्यानंतर आपण सगळं झाल्यानंतर काम म्हटलं तेल तयार करून घ्यावं आणि एका टोपामध्ये मी ते तेल थोडंफारच मला हवं होतं, तर म्हटलं तेल आधी ओतून घ्यावं.
आणि तेल टाकल्यानंतर ते थोडंसं गरम केलं आणि त्यामध्ये टाकला एक छोटा असा कांदा आणि तो कांदा अगदी चांगला परतवला. चांगला म्हणजे लालसर होईपर्यंत नाही, पण थोडाफार एक 5-10 मिनटं तरी गरम करून घ्यायचा. आणि तुम्हाला खरंच सांगते, कोणतंही तुम्ही यूट्यूबवर जर तेल बघत असाल आणि त्यामध्ये कांद्याचा यूज असेल ना, तर त्याचा खरंच इफेक्ट होतो. म्हणजे नवीन केस यायला खरंच सुरुवात होते. आणि तुम्ही देखील करून पहा. आणि या माझ्या केसांची अवस्था अशी का झाली आहे, त्याचं मेन रिझन काय आहे ते तुम्हाला सांगते. माझं व्हिटॅमिन डी तर पहिलेच कमी आहे, पण मी काय केलं होतं माहिती आहे का, लग्नाच्या आधी स्ट्रेटनिंग केलं होतं केसांना आणि जी तेव्हापासून केस गळायला सुरुवात झाले ना, ते अजूनपर्यंत थांबलेले नाही आहेत. त्यानंतर मग डिलेवारी झाली, त्यानंतर व्हिटॅमिन डी कमी, हे सगळे एकत्रच असं झालं आहे ना, त्याच्यामुळे केसच राहत नाहीत. केस इतके गळतात की बस. आणि असं तेल थोडंसं गरम व्हायला लागलं ना, तर थोडंसं परतवून घ्या. मग थोड्या वेळाने टाकला कढीपत्ता आणि तो देखील चांगला परतवून घेतला. आणि हे तेल ना 1-2 दिवसाने लावलं तरी चालेल किंवा सकाळी लावून द्यायचे. आणि ते तेल गरम झाल्यानंतर तुम्ही म्हणाल यामध्ये कोरफड कुठे आहे, तर कोरफड हे ना मी मेहंदीमध्ये टाकून देते, यामध्ये नाही टाकत किंवा अशीच कोरफड लावते. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका आणि मला नक्की सपोर्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.